शिरपूर तालुक्यातील थाळनेर पोलिसांनी बभळाज शिवारातून चौतीस लाखांचा गांजा जप्त, दोन जणांना केली अटक, सहा जणांवर गुन्हा दाखल. शिरपूर तालुक्यातील थाळनेर पोलिसांनी बभळाज शिवारात चौतीस लाख दोन हजार रुपयांचा गांजा शेती नष्ट केली आहे. या प्रकरणी सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे. थाळनेरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांनी बभळाज गावाजवळील डोंगराळ भागात छापा टाकला. पोलिसांनी पाठलाग करून गेंदाराम झिपा पावरा वय वर्ष पन्नास आणि रूपसिंग भावसिंग पावरा वय वर्ष पंचेचाळीस या दोघांना ताब्यात घेतले. पोलिसांनी शेतातून नऊशे बहात्तर किलो वजनाचा गांजा जप्त केला, ज्याचे बाजार मूल्य चौतीस लाख दोन हजार रुपये आहे. अटक केलेल्या दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी अमरसिंग थाबऱ्या पावरा, डुबाड्या ज्ञानसिंग पावरा, कालूसिंग सुकलाल पावरा आणि प्रवीण गेंदाराम पावरा यांचा पोलीस शोध घेत आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील, पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर समाधान भाटेवाल, पोलीस सहाय्यक inspector Harshal Patil, police head constable Bhushan Ramule, Raosaheb Patil यांनी कारवाई केली आहे.
आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की बबडासगाव शिवारातील सोजापाडाचे मागे डोंगरालगत भागात गांजा लागवड केलेली आहे अशी माहिती मिळाली. सदर बातमीच्या अनुषंगाने आम्ही राजपत्रित अधिकारी श्री कुमार साहेब, नायब तहसीलदार शिरपूर, दोन सरकारी पंच व इतर पोलीस स्टाफ असे आम्ही रवाना झालो. सदर ठिकाणी जाऊन सदर ठिकाणी बातमी बातमीच्या का खात्रीप्रमाणे खात्री केली असता सदर ठिकाणी गांजा लागवड शेती दिसून आली. सदर लागवड गांजाची लागवड राखण करणारे काही इसम त्या ठिकाणी आम्हाला पाहून पळू लागले. त्यांचा पाठलाग करून आम्ही त्यांना दोन लोकांना पकडलं. त्यात गेंदाराम झिपा पावरा, रूपसिंग भावसिंग पावरा हे आम्हाला त्या ठिकाणी मिळाले. तसेच सदर ठिकाणाहून अमरसिंग थायऱ्या पावरा, डुबाळे ज्ञानसिंग पावरा, कालूसिंग सुखलाल पावरा, प्रवीणसिंग गेंदाराम पावरा या ठिकाणी ते पळून जायला यशस्वी डोंगरा भागात. त्यानंतर आम्ही सदर ठिकाणी छापा कारवाई केली असता साधारण नऊशे बहात्तर किलो वनस्पती गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे. सदर ठिकाणी फॉरेन्सिक टीम देखील पाचारण करण्यात आली होती. त्यानंतर आम्ही छापा कारवाईनंतर पोलीस स्टेशनला सदर घटनेच्या अनुषंगाने पोलीस कॉन्स्टेबल मुकेश पवार यांनी दिलेल्या तक्रारीवरून थाळनेर पोलीस स्टेशन येथे एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यातील ताब्यात घेतलेले दोन आरोपी गेंदाराम पावरा व रूपसिंग पावरा यांना अटक करून आज रोजी मान्य न्यायालयात हजर केले असता दोन दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे.